shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार श्री गणेशाचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती म्हटलं जातं. यंदा गणेश जयंतीला रवियोग तयार होत असून रात्री भद्रा तर दिवसभर पंचक पाळलं जाणार आहे. हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. व्रतवैकल्याचा महिना म्हणून माघ महिन्याची ओळख आहे. हा महिना गणपतीला विशेषतः समर्पित आहे. संपूर्ण देशात गणेश जयंतीला विविध नावाने ओळखलं जातं, जसं की maghivinayakchaturthi, तिलकुट चतुर्थी आणि वरद चतुर्थी. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने, सेवा केल्याने व्यक्तीला बुद्धी, बळ आणि सुख समृद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी माघी गणेश जयंती 1 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे. गणेश जयंतीच्या दिवशी गणेश पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी 11:38 ते दुपारी 1:40 असणार आहे. त्यानुसार पूजेला 2 तास 2 मिनिटाचा आपल्याला कालावधी हा मिळणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला याच वेळेमध्ये गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि सेवाही करायची आहे. आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर विशेषतः गणपती बाप्पांची कृपाही होत असते. आणि म्हणूनच आज तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गणपती बाप्पांजवळ ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, संकट तर दूर होणारच आहेत, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजाही करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. गणपती बाप्पांवर आपल्याला 11 पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा. आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, तसेच त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल तसेच 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची. जुडी अर्पण करताना सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकाला जुडी लावायची आणि त्यांच्या हातावर ही जुडी जी आहे दुर्वाची अर्पण करायची. तसेच त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. तसेच त्यांना गोडाचा नैवेद्यसुद्धा दाखवायचा. या दिवशी तिळाचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणून तुम्ही तिळाचे मोदक बनवू शकतात किंवा तिळाचे लाडू हे गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. तसेच या दिवशी शिवपरिवाराच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसं की आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे, माता पार्वतीची पूजा करायची आहे, भगवान कार्तिकेयांची पूजा करायची आहे, तसेच नंदी महाराजांची सुद्धा पूजा ही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणेश मंत्राचा, गणेश चालिसा किंवा गणेश स्तोत्राचं पठण हे करायचं आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं सुद्धा पठण हे करू शकता. तसेच आपल्याला गणेश चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण हे करायचं आहे. तसेच जेव्हा आपण ह्या सर्व सेवा करणार असेल तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा आपल्या बाजूला बसवायचं. असं केल्यामुळे त्याचा लाभ जो आहे तो आपल्या मुलांनासुद्धा होत असतो. तसेच आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करायला लावायचे. तसेच त्यांचं नामस्मरण करायला लावायचं आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला विधिपूर्वक गणपती बाप्पांची आरतीही करून घ्यायची. शेवटी आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे.
गणेश जयंतीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. हा उपाय आपण आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला घरच्या घरीच करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक लिंबू लागणार आहे. जे लिंबू आपल्याला घ्यायचं ते पिवळ्या रंगाचं घ्यायचं आहे. तसेच ते लिंबू एकदम छान असावं, कुठेही खराब झालेलं नसावं किंवा डागळलेलं नसावं. त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाचा पेनसुद्धा लागणार आहे. आता देवघरामध्ये आसन घेऊन आपल्याला बसायचं आणि त्या लिंबावर आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की तुम्हाला जर कर्जमुक्ती करायची असेल तर कर्जमुक्ती लिहा, धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा किंवा इतरही तुमच्या आयुष्यामध्ये कोणते संकट असेल, विघ्न असेल किंवा कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा आपल्याला त्या लिंबावर अगदी थोडक्यात लिहायची आहे. त्यानंतर आपल्याला हे लिंबू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे. आपल्याला एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे जे लिंबू आहे ते आपल्याला गणपती बाप्पांच्या मागे ठेवायचं. तर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोच्या मागे ठेवा, मूर्ती असेल तर मूर्तीच्या मागे ठेवायचं, मागेच ठेवायचं, आपल्याला पुढे ठेवायचं नाही आहे. त्यानंतर हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना आपल्या मनातली इच्छा पूर्ती करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा जे आहेत ते इच्छापूर्ती देवतासुद्धा म्हटले जाते.
आता हे लिंबू जे आपण गणपती बाप्पांच्या मागे ठेवलेले ते संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर तिथेच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, देवपूजा करून घ्यायची, गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि त्यानंतर ते गणपती बाप्पांच्या मागे जे लिंबू ठेवलेले आहे ते आपल्याला तिकडनं उचलायचं आणि आपल्या इथे जिथे पण कुठे वाहतं पाणी असेल, म्हणजे नदी असेल, समुद्र असेल, तिथे आपल्याला जायचं आहे. वाहत्या पाण्याजवळ गेल्यावर आपल्या मनातली इच्छा बोलून हे जे लिंबू आहे ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. गणेश जयंतीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.